लोकांच्या बोलण्याचे परिणाम खूप व्हायचे मनावर आणि पोस्ट प्रेग्नन्सी तर खूप जास्त होऊ लागलं ते. निगेटिव्हिटी प्रचंड मनामध्ये येऊ लागली. मग मी तारक मंत्र ऐकायला सुरुवात केला. त्यानेही खूप छान साक्षात्कार झाल्यासारखं झालं. त्यानंतर मग मी विचार केला की मला 6 महिने वर्ष मला घरातनं मिळायला पाहिजे, हे जे मनात चालू होतं. बरोबर माझ्या लेकीच्या जन्मानंतर 6व्या महिन्यात कोरोना आला आणि त्या दिवशी लॉकडाऊन झाला, ज्या दिवशी माझं ऑफिस सुरू होणार होतं. सो ते माझं मोठं मॅनिफेस्टेशन होतं आयुष्यातलं. तसे बरेच मॅनिफेस्टेशन आहे, लग्न, त्याच्यानंतर मुलगी केव्हा होणार, ह्या सगळ्या गोष्टी डिक्लेअर्ड असायच्या, किंवा बाळ केव्हा होणार, ह्या गोष्टी डिक्लेअर होत्या आणि त्या त्याच वेळी झाल्या पण. अगदी विचार केला त्या महिन्यात झाल्या. हे जस्ट मनात होतं, मी खूप पॉझिटिव्हली बोलायचे आणि ते व्हायचं. त्याबद्दल मी नंतर कधी विचारच नाही करायचे. एकदा इच्छा व्यक्त केली की संपलं, ते होणारच आहे माझ्या आयुष्यात, हे सतत असायचं. त्यानंतर 6व्या महिन्यात मला जॉईन तर करावं लागलं, पण काम देता आलं नाही टीमला, कारण त्यांची पॉलिसी वेगळी होती. सो 6 महिने प्लस ब्रेक मिळाला मला. सो माझं मॅनिफेस्टेशन असं पूर्ण झालं.